ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
टिटवाळा येथून गुरुपौर्णिमा उत्सवानिमित्ताने शिर्डीकडे पायी निघालेल्या साई आश्रय सेवा मंडळ पालखी सोहळ्यातील साई भक्तांना चारचाकी गाडीने सिन्नर नजीक धडक दिल्यानं झालेल्या अपघातात टिटवाळ्यातील तीन साई भक्तांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. यामुळे मांडा टिटवाळा परिसरात शोककळा पसरली आहे. शनिवारी टिटवाळ्यातून शिर्डीकडे पायी जाण्यासाठी साई आश्रय सेवा मंडळाच्या पालखीने प्रस्थान केले. मंगळवारी रात्री आठच्या सुमारास सिन्नर येथील एस एम बी टी रुग्णालयानजीकच्या रस्त्यावरून पालखी जात असता पायी चालणाऱ्या साई भक्तांना चारचाकी गाडीने धडक दिल्याने या अपघातात साई भक्त भावेशराम पाटील, रवींद्र सुरेश पाटील यांचा जागीच मृत्यू झाला. तर साईराज भोईरसह सलमान हे साई भक्त गंभीर जखमी झाले. त्यांना उपचारार्थ रुग्णालयात नेलं, परंतु बुधवारी साईराज भोईर याला देखील मृत्यूने कवटाळले. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल करून गाडी चालकाचा तपास करत असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. रवींद्र व भावेश हे चुलत भाऊ आहेत. रवींद्र यांचे लग्न झाले असून त्याला पत्नी व दोन लहान मुली आहेत. रिक्षा चालवून रवींद्र आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होता. घटना घडून सोळा तासांपेक्षा अधिक कालावधी उलटून गेलाय, मात्र अद्यापही पोलिसांनी संबंधित वाहकाला शोधलं नाही, त्याच्यावर कोणतीही कारवाई केलेली नाहीये असा आरोप रवींद्र व भावेश यांच्या कुटुंबियांनी केलाय. तसेच या वाहन चालकावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी देखील त्यांनी केली आहे.
नमस्कार, मी मिलिंद सुरेश पाटील, राहणार मुक्काम मांडा टिटवाळा. आज जे आमच्या घरावरती जे संकट ओसरलं आहे ते खरंच खूप वाईट आहे. माझा भाऊ रवींद्र सुरेश पाटील, भावेश राम पाटील, हे आम्ही आमचा उदरनिर्वाह रिक्षावरती उदरनिर्वाह होतो आहे. तर ते शिर्डीला चालत असताना त्यांना मागून एका गाडीवाल्याने त्यांना उडवलं आणि त्याच्याने त्यांचं अकस्मात निधन झालं. हे खूप आमच्या घरावरती खूप मोठं संकट आहे. तर आमची अशी अपेक्षा आहे की मुख्यमंत्री महोदयांना की ते प्रत्येकाला न्याय देतात, तर अशी आमची इच्छा आहे की त्यांनी आम्हाला पण न्याय द्यावं. ज्यांनी हे क केलं आहे कृत्य त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे, त्यांना कारवाई झाली पाहिजे. माझा
अजून काय आरोपी अजून काय?
रिक्षा चालवत होता, त्याचा उदरनिर्वाह रिक्षावरती होता. त्याला दोन छोट्या छोट्या लहान मुली आहेत. आज त्यांचं त्यांचं मुलींचं आता थोडं वाईट परिस्थिती झालेली आहे. तर माझी अशी एक विनंती आहे मुख्यमंत्री महोदयांकडे की त्यांना ज्यांनी हे कृत्य केलं आहे त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि ते भेटले पाहिजे. अजूनपर्यंत ते त्यांचा तपास नाही लागला, ते सापडले नाही, ते फिरतात. आज तीन जणांचा याच्यामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला आहे. दोघं जणांचा कालच रात्री झाला जागेवरती आणि आज सकाळी एक सकाळी एकाचा झाला. त्यामुळं आम्हाला न्याय मिळाला पाहिजे अशी मुख्यमंत्री महोदयांकडं विनंती करतो आहे.
बोला.
इतक्या वर्षापासून माझा पोरगा पायवारीला जातो पालखीला, याच्याबद्दल गाडीवाल्यावरती तुम्ही कारवाई करा काहीतरी.
काय झालं होतं, कसं काय ॲक्सिडेंट झाला?
तो गाडीवाला त्यांना उडून पळाला, त्यांनी थांबायला पाहिजे ना. पण
कधी झाली घटना?
हे काल रात्री साडेसात वाजता आठ वाजता झाले.
काय मागणी आहे तुमची आता?
आता काय माझं एकच इच्छा आहे, मला फक्त तो गाडीवाला पाहिजे, म्हणजे त्याच्यावरती तुम्ही कारवाई करा, माझी एवढीच इच्छा आहे, बाकी काय नाही.
आमच्या गावातील आमचे बंधू रवींद्र पाटील, भावेश पाटील यांचा दुर्दैवी मृत्यू आज नाशिक रोड, नाशिक सिन्नर रोडवर झालेला आहे. एक दारू पिऊन चालवणाऱ्या माणसांनी आमच्या भावाचा जीव घेतलेला आहे. मुख्यमंत्री महोदयांना आमची विनंती आहे की आज पंधरा ते सोळा तास उलटून गेलेले आहेत, तरी आरोपी अजून मोकाट फिरत आहेत, त्यांचा कोणताही तपास झालेला नाही. त्यांना लवकरात लवकर पकडून कठोर शिक्षा करून आम्हाला न्याय द्यावा ही विनंती. माझ्या रवींद्र या भावाला एक तीन वर्षाची मुलगी आहे, एक सहा वर्षाची मुलगी आहे. खूप वाईट परिस्थिती, हालाकीची परिस्थिती आहे. आम्हाला त्यांच्या त्या परिस्थितीकडे बघवत नाही. साहेबांनी आम्हाला न्याय द्यावा हीच आमची विनंती आहे.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.